फ्रेंड्स, होय तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलेला आहे, ड्रीप बांधतोय, ड्रीप बांधतोय बघा. म्हणजे जी जुनी ड्रीप आहे ना ती काढून त्याचं गुंडाळ करतोय.
मग अशी वडायची.
हा मम्मी ड्रीप गोळा करते, बांधते.
तू पण कर.
बघा, देव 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 देव.
चाललं.
तर मम्मी तिकडे ड्रीप पडती.
मी मी व्हिडिओ काढू आज. छम छम छम.
चाललंय काम. दिवस मावळा तरी.
मम्मी.
कशी काय गुंडाळती एवढी निम्मी अर्धी गुंडाळायची, हातात बसून एवढी, आणि नाही हातात बसायला लागली ती अशी खाली ठेवायची, मांडी घालून बसायचं
त्याला माणूस बसायचं,
आणि <laughs> काय करायचं,
त्याला माणूस बसायचं.
देवा असं म्हणतो खतकाला. बरं असं बसायचं आणि ही अशी गुंडाळायची. इथं एक किडा द्यायचा, इथं एक किडा द्यायचा. एवढी काय हातात बसत नाही त्यामुळं.
वड हा लाव ताकद.
गुतली काय रा
हा हा.
जा की ह्याचा काढून आर. नाही नाही निघणार, गुतली कशात तरी.
आह. तर मित्रांनो तिकडे ड्रीप गुतली, चला ड्रीप काढा. तर बाग कशी आहे सांगा कमेंट करून. तर मित्रांनो ड्रीप कुठली म्हणून मी इकडे ड्रीप काढायला आली एवढ्या लांब लांब नाही बरं का, इथंच आहे. आता इथं गुतली मित्रांनो, अशी ड्रीप गुतलेली आहे झाडात. तर वडाची आता निघली ड्रीप, ड्रीप ओढते. हा तर लय मजा येते ना. ते झाडे झालेले आहेत, अशी झाडे झालेले आहेत. चला दाखवतो तुम्हाला मम्मी कशी ड्रीप लावते बांधते.
हा आले संपत गुत्त्यात मध्ये आज नया आणि कामाला सुट्टी नाही. हर्ष आल्यापासून कामाला सुट्टी नाही. ह्याची बायडिंग केली, बायडिंग झालं की साहेब म्हणले दुसऱ्या दिवशी ड्रिपर जोडा. परत ड्रिपर जोडले काल सगळे. आणि आज सकाळी म्हणले आता नळ्या करा, गोळा करा. ह्याला नवीन ड्रिप टाकली ना, पाणी पडत नव्हते. ह्याच्या क्षार किती गुंतलेत हे बघा. आमच्या विहिरीत क्षार खूप येतो, त्याच्यामुळे ना क्षारच गुंततात, पाणीच पडत नाही. नाही पाणी पडल्यावर क्षार क्षार हां लय क्षार आहेत, म्हणजे चहा सुद्धा नासतो पाण्याने, त्या इतकं खराब पाणी.
शार्क कुठे? शार्क शार्क
त्याच्यामुळे ना मग तेच ड्रीप टाकून घेतली. त्याला असं थोडं हाणलं, गुंतलं, असं खाल्लं की गुंतलं तरी ते निघून जातात. आणि ह्याच्यातलं कसं निघा नाहीच, ह्याला पिनानीच बोळं पाडावं लागतं तुम्हाला. पिनांनी तर त्या दिवशी पिनानीच बोळं पाडली, काय करणार, निघा नाहीच, पाणी तर पडाना. आणि मागच्या वर्षी बघितलं नाही, अयो पाणी पाणी पडलेलं तर एका एक ते दीड चारीला, एक अख्ख्या चारीला मालच आला नाही, का तर काडीच तयार नाही, त्याच्यामुळे मालच आला नाही.
कशामुळं
त्याच्यामुळे आज ह्यावेळेस नवीन ड्रीप टाकली.
कशामुळं?
त्याला पाणीच पडलं नव्हतं, त्याला याला फुटलं नव्हतं नीट, फुटलं तर त्याची काडी तयार झाली नाही, त्याच्यामुळे त्याला मालच नव्हता कसला.
हा आमचा डॉन
आणि हे बाळ आमचं हो का कसं बांधतेस तुया,
टॉवेल गळ्यात घेऊन डॉनगिरी करतोय देव.
ते एकटाय तरी का बांधलेलं त्यांचं कसं धरतोय
बांध हा दाखव.
हाडे कुणाचं आलं?
अ पावर अयो देवची पावर, अयो शपथ देऊ पावर, अयो देव
स्ट्रॉंग आहे ते, स्ट्रॉंग स्ट्रॉंग बॉय आहे का नाही?
अयो देव. स्ट्रॉंग बाय तू, स्ट्रॉंग बाय तू, स्ट्रॉंग बाय,
सर का मोबाईल धरलाय?
स्ट्रॉंग बाय तू.
मम्मी सर मोबाईल धरलाय.
मग कसं धरायचं असतं?
वाकडा धरायचा.
आडवा धराय तेवढा एकच वेळ होईल.
<laughs> वाकडा.
हो कुत्रे कोणाचे आल्यात एवढी
ओ होय, किती कुत्रे आले मित्र तिकडं.
कुत्रे आले.
तर बाय सर्वांना, बाय बाय.
कुत्रा तर एक आमची चपला तोडू तोडू लागली.